तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर लाडका शेतकरी योजना आता सुरू झालेली आहेत. तर मोठी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहेत. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जसे की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात, त्याचप्रमाणे लाडका भाऊ योजना, त्यानंतर आता एक जे योजना इथं राबवण्यात आलेली आहे ते लाडका शेतकरी योजना. तर या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता DBTच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आपल्या आनंदाची बातमी आहे. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म याचा जो काही GR आहे, फॉर्म कुठे भरायचा आहे व किती तुम्हाला पैसे आता मिळणार आहे. त्यानंतर PM किसान आणि नमो शेतकरी, नमो शेतकरीचे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही 2000 रुपये इथं जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच आता PM किसानचा सुद्धा हप्ता जे काही 18वा हप्ता DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. तर याचे जे काही पैसे आहे हे तुमच्या बँक खात्यात कशा प्रकारे कळणार की तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही, त्यासाठी तुम्ही जे या वेबसाईटवरून चेक करू शकता किंवा PM किसानच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची रक्कम जमा होणार आहे. तर लाडका शेतकरी योजना लवकरच त्याबद्दल जे काही सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर इथं तुम्हाला जे काही सर्व ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल यामध्ये. त्यानंतर इथून तुम्ही सर्व माहिती जे इथून घेऊ शकता. तर जे काही फॉर्मसाठी लागणारे कोणते डॉक्युमेंट्स आहे, त्यानंतर तुम्हाला कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म इथं सुरू झालेले आहेत, त्यानंतर भरपूर महिलांच्या बँक खात्यात पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. तुमच्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर असे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर या कॅटेगरीमध्ये क्लिक करून तुम्ही इथून बघू शकता PM किसान, त्यामध्ये सर्व अपडेट्स तुम्हाला या बघायला मिळेल. तर इथं PM किसानचे सुद्धा पैसे तुम्ही चेक करू शकता, लाडके बहीण योजनेचे, ई श्रम कार्डचे, तर सर्व माहिती तुम्ही या पोर्टलवरून घेऊ शकता. त्यानंतर आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात लवकरच जे काही लाडका शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर त्याबद्दल अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी याआधी आपल्या सर्वात आधी आपल्या चॅनल अपडेट बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.